काल गावाला गेलो आणि गावाला गेल्याच्यानंतर तिथं माझ्यासमोर पाहुणे बसले आणि पाहुणे बसले आणि विचार करू लागले. मग ते नवरदेवाचं अं, काय झालं? मी म्हणलं बा त्याचा नवरदेव चांगला आहे, मुला नवरदेव तर काय बघत नाही, फक्त तुमची मुलगी काय करते बघा. ते मुली मुलीला काय बघायचं काम आहे हो, मुलगी एकदम चांगली आहे, मुलगी चांगली आहे. मग मग हे बायोडेटा ते पाहिलं का तुम्ही? बायोडेटा पाहिला म्हणे, पण मग जरा अं, मुलाचं वय जरा जास्त वाटतं म्हणे, लय मोठा फरक वाटतो म्हणे, नऊ दहा वर्षाचा फरक वाटतो, एवढं कुठं फरक असतो का? म्हणलं बाबा ठीक आहे, मग दुसरा बघा म्हणलं, मग दुसरा नवरदेव. पण मग घरी गेलो आलो, घरी आल्याच्या नंतर मग मला फोन आला की आम्ही यायला लागलो, यायला लागलो म्हणून. येता येतो म्हणता म्हणता येतो म्हणता म्हणता येतो म्हणता म्हणता चाट मारली पाहुण्यानं, याचा पत्ता नाही काय नाही. आणि मग मी एका महिन्यानं फोन लावला आणि त्याला विचारलं का हो तुम्ही येणार होते मग काय झालं? हो येणार होतो, पण ते आम्ही तुम्हाला लग्नात भेटू तिथं, अं, तर तिथं सांगितलं की मुलाचं व- वय जास्त आहे ते जमत नाही. अरे तुम्ही येतो बी म्हणता आणि मुलाचं वय जास्त आहे म्हणता, बरं ठीक आहे. मग मला एक दिवसाचाच फोन आला आणि मला विचारलं का हो कसं काय जमलं का पोरीचं? म्हणलं जमलं, तिची सोरी झाली, ते जमली म्हणलं सोरी तिची. मग मुलीवाला बाप बी काय करू लागला की तो बी लय चाळून पाणी पिऊ लागला. मग याचं वजन जास्त, त्याचं वजन कमी, याचं वय जास्त, त्याचं वय जास्त, असं चाललंय. मग येतो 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 चाटा मारणं चालल्या, याला येतो त्याला येतो त्याला येतो. मग काय झालं की त्या मुलीच्या बरोबरचे जेवढे मुलं होते, वयानं आलेले, वयात आलेले लग्नाचे मुलं सगळे संपून गेले, सगळ्याचे लग्न झाले. आणि मग पुन्हा मुलाला आरबळायला, मुलीचं वय जास्त झालं, मुलीचं वय जास्त झाल्याच्यानंतर मग पुन्हा लागला आरबळायला की बाबा आता पुन्हा कोण. आणि मग मी म्हणलं का हो तुम्हाला ते नवरदेव दाखवला होता, मग काय झालं? अ, अहो ते काय आहे, ते वय जास्त होऊ लागलं, नाहीतर मग आपल्याला ते करायचाच होता, असाही म्हणू लागला. मग असं करता करता नवरदेव संपून गेले. मग आले नवरदेव पुन्हा, नवरदेव आला आणि नवरदेव म्हणला का हो, हां मुलगी पसंत आहे म्हणे, माझी मुलगी मुलगी पसंत आहे. मग मुलीचा बाप म्हणलेले मुलगी पसंत आहे म्हणे त्याला, पण तो वयानं लहान व्हायला लागला. किती वयानं? दोन तीन वर्षानं तो मुलगा लहान व्हायला लागला. अहो म्हणलं मग आता तुमच्या मुलीचे बरोबरचे नवरदेव जे होते ते सगळे संपले, आता नवरदेव कोणते आले तुम्ही सांगा बरं. आता मुली दुसऱ्या आल्या, मुलं नवीन आले, मग आता या एवढ्या मोठ्या मुलीला नवरदेव कसं काय सापडेल? ते म्हणे बापा आपण जे पाहू लागलो सर्व्हिसवाला आणि न- घरी शेती असलेला पाहू लागलो, पण ते नको म्हणे, आता आता कशा असले तर मुलाला देऊन टाकायची म्हणे मुलगी. बरं म्हणलं मग तुम्ही पहिले समजलं नाही, मग आता करा म्हणलं बा तुम्ही आता काय करायचं तुमच्या पद्धतीनं. ते मग पाहिली नवरदेव पाहिलं, मग लय फिरला, मग ते पहिल्यासारखेच उत्तर, नवरी काय करते, मुलगा काय करतो. मग त्याला त्या माणसाला शेती पाहिजे होती पंधरा ते वीस एकराजवळ शेती पाहिजे होती. मग पंधरा ते एकवीस एकरावाला शेती पाण्याखाली घरी बंगला हे तर कुठंच नाही, आणि कोणी काही जन्माचं काही कमवून आलं नाही. मग पंधरा एकरवरचा आला. मग शेवटी चार एकरवर. म्हणजे चार एकरवाला असला तरी सापडतो म्हणे. मग एका ठिकाणी माझा चार एकरवाला नवरदेव सापडला. सापडला तर मग शेती चार एकरवाला सापडला तर मग म्हणे पाण्याखाली का चार एकर? ते म्हणे पाण्याखाली नाही, म्हणजे आम्ही गरीब आहे म्हणे, विहीर घ्यायचीच राहिली म्हणे, अजून कोरडवाहू शेती आहे म्हणे. मग त्यांनी ती केली कॅन्सल, ती कॅ कॅ कॅन्सल. मग दुसरा एक नवरदेव आला आणि त्या नवरदेवाची जमीन किती आहे? तो म्हणे बा आपल्याजवळ असेल म्हणे चार एकर नाही तर पावणे चार एकर जमीन असेल. पाण्याखाली का? हो म्हणे पाण्याखाली आहे. बाकी काय करता? म्हणे काहीच नाही म्हणे, काहीच नाही. मग या माणसाने मुलीच्या बापानं काय विचार केला की आता याला देऊन टाके, म्हणजे मग त्याला ती पोरगी देऊन टाकली. पोरगी दिली, लग्न झालं, मस्त झालं, लोक हसू लागले. आणि आता ह्यो जो नवरदेव केला ह्यो त्या मुलीपेक्षा दोन वर्षांनी लहान आहे. तुम्ही आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, तिथं वय जास्त वाटू लागलं होतं आणि इथं आता वय कमी आहे, मुलीपेक्षा दोन वर्षानं मुलगा लहान आहे आणि लहान पोराला दिली. मग ती कशाला दिली? काकड घेऊन फिरवायला दिली का? तेव्हा पोरीनं त्यो नवरदेव कागद घेऊन फिरवायचा का? मग ह्यो मानवर आहे, ह्यो मानवर आहे, ह्यो मानवर आहे असं लोक सांगायचं का? अशा पद्धतीने ते लग्न पार पडलं. म्हणजे पहा तुम्ही किती लोक हे, अरे जवाच्या तवाच पोरगी द्यायला पाहिजे, जवाच्या तवाच विकायला पाहिजेत, काही मागं पुढं काय म्हणू का. एखादा धंद्यावर असला तर त्याला धंद्याचा अनुभव असतो, त्याला घर पुरवण्याचं माहीत असतंय, तो तो तरी घर सुधारू शकतो. हां, आणि जे पहिले धंदे होते ते धंद्यात काही राहिलं नाही, आता सगळं जग बदललं आहे. तुम्ही कशाला बदलता आणि बदलते विषय करता? हां, मग चांगला नवरदेव, चांगला नवरदेव पहा, जवाच्या तवाच लग्न लावा. बाकीच्या जास्त गाळून पाणी पिऊ नका. कितीही गाळून चहा पिला तर मात्र चहाची पत्ती तोंडात जातच असती, हे एक मात्र लक्षात असू द्या. हां, आणि मग त्यानं त्या ब- मुलीनं तो मुलगा दोन वर्षांनी लहान केला, लहान केला, लोक बोलू लागले. मग काय करता, ऐकून घ्यावं लागणार आहे ना, ऐकूनच घ्यावं लागणार आहे. आणि पहिलं नवरदेव मोठे झाले, मग मोठा झाला बा, नऊ नऊ वर्षांनी मोठा आहे, आठ वर्षांनी मोठा आहे. मग आता लहान कायसाठी केला तुम्ही सांगा. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा मित्र हो, की लहान नवरदेव कशासाठी केला असेल आता हे? कायसाठी केला असेल? हे घरचं खेळणं केलं का? हां, घरी सांगितलेले काम कानाखालचा नवरदेव केला का? काय म्हणून केला असेल समजा हो. आणि पुढं झालं मग ते लग्न झाल्याच्यानंतर त्या मुलाला काय येतंय तर काय नाही, त्याच्या इथं एवढी प्रॉपर्टी, एवढी प्रॉपर्टी ती फक्त लोक सांगत होते, पण त्याच्या फक्त एक झेरॉक्सची मशीन होती. किती? एक झेरॉक्सची मशीन होती. आणि झेरॉक्सची मशीन दिवसातून काय दहा वीस तीस, दहा वीस तीस, अं, लय लय केलं तर पन्नास रुपयाचे झेरॉक्स काढत असेल कोणी. मग पन्नास रुपयाचे झेरॉक्स तर पन्नास दोन्ही शंभर, तर शंभर रुपये झाले दोनशे रुपये धरा. मग दोनशे रुपये त्या काय घर चालते, शंभर आणि दोनशे रुपयात काय घर चालते? म्हणजे लय मोठी प्रॉपर्टी झाली का? हां, जे रे हरी परंगावरी भेटत नसते, तुम्हाला शोधावं लागते, पाहावं लागते आणि तसंच तयार व्हावं लागत असते.
हां, शंभर आणि दोनशे रुपयासाठी तुम्ही तो पोरगी तिथं दिली आणि अगोदर म्हणता सर्व्हिसवाला पाहिजे होता, नोकरीवाला पाहिजे होता, नाही भेटला तर मग यायला द्यायला. अरे मग लेकरू तुमचं तर मग भिकाऱ्याच्या अवलादी करून पहिलंच द्यावं होतं ना. हां, जरा विचार करा ना काही जरा. लेकराचं कायमस्वरूपी तुम्हाला द्यायचं, त्याला तो पोसणारा पोसणारा माणूस लागल, पोरा निर्व्यसनी लागल, हे पहा. हां, प्रॉपर्टीचं काय नाही, प्रॉपर्टी जीवनात काय ती. आणि तुम्ही जे तुमच्या पोरीचं पाहा लागले इतक्या वर्षापासून, तुमचे तरी काही बंगले झाले, तुमचे काही बंगले झाले, तुमचे घरं झाले का, कधी वावर झाले का, कधी काय झाले? आणि एकर भर वावर नाही घेऊ शकले तुम्ही अजून. आणि फक्त लोता स्वतःच्या मुलीचं सांगायला लागले तुम्ही, किती सांगायचं तुम्हाला? हां, आहे ते जमून घ्या, आहे ते जमून घ्या आणि लग्न लावून टाका. धन्यवाद मित्र.